रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, बेंगलोर तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 13 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये आजही सुधारणा झालेली आहे. तर नेमके काय भाव तेथे निघालेले आहेत, तसेच सोलापूर, बेंगलोर येथे आज काय परिस्थिती आहे, सविस्तरपणे माहिती जाणून घेऊयात. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 150 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 29,089 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3700 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मुक्कल साईज कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज महाराष्ट्रातील कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर नवीन कांद्याच्या 3 गाड्यांची आवक आली होती, त्याला बाजारभाव 3500 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, सोलापूर तसेच बेंगलोर येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 82 गाड्यांची आवक होती. आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे हे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत चांगले लॉट विकले. तर त्याच्या खालोखाल 3600 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत हे बाजारभाव कांद्याला निघालेला आहेत. हलका किंवा डागी कांदा 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, ऑल ओव्हर कांदे 3400 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे विकले आहेत. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज पुन्हा एकदा 1 रुपयाची सुधारणा किलोमागे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.